नमस्कार, मी गीतांजली केकरे ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. महात्मा गांधी चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये मोफत अत्याधुनिक सुविधा केंद्र सुरू. वारणा खोऱ्यातील ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या वैद्यकीय सुविधेसाठी महात्मा गांधी चॅरिटेबल रुग्णालयाचे मोठे योगदान लाभले आहे. या रुग्णालयात मोफत वैद्यकीय शस्त्रक्रिया व डायलिसिस सुविधा सुरू झाल्या असून लवकरच शासनाच्या उपचार मोफत योजनाही सुरू होतील. या रुग्णसेवेचा लाभ जनतेने घ्यावा असे आवाहन वारणा समूहाचे प्रमुख आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी नवे पारगाव, तालुका हातकणंगले येथे केले. नवे पारगाव येथील महात्मा गांधी चॅरिटेबल रुग्णालयातील अत्याधुनिक वैद्यकीय सेवेचा प्रारंभ आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते झाला. यावेळी ते पुढे म्हणाले, सद्यस्थितीत नागरिकांच्या हृदयरोग व किडनी विकाराच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. हृदयरोग व किडनी उपचार आता महात्मा गांधी चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये सुरू झाले असून डायलिसिस सारख्या त्रासदायक उपचारासाठी रुग्णांना यापुढे शहराच्या ठिकाणी जावे लागणार नाही. नवे पारगावच्या महात्मा गांधी रुग्णालयात माफक दरात सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, त्याचा लाभ गरजूंनी घ्यावा. सद्यस्थितीत तेथे अस्थिरोग, सामान्य व लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया, नेफ्रोलॉजी व जनरल फिजिशियन सेवा सुरू झाल्या आहेत. यासाठी निष्णात व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत केली आहे. भविष्यात येथे सर्वच प्रकारच्या वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, असेही डॉक्टर विनय कोरे यांनी स्पष्ट केले. प्राध्यापक जीवनकुमार शिंदे यांनी स्वागत केले. अस्थिरोगतज्ञ डॉक्टर श्रेय वारे, सामान्य आणि लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर समीर तौकारी, मूत्रपिंड तज्ज्ञ डॉक्टर दादा कोळी, जनरल फिजिशियन डॉक्टर जयवंत पाटील व डॉक्टर महेश्वर शितोळे, डॉक्टर उमंग मलमे, ट्रस्टचे सचिव निलेश हुजरे, प्रशासकीय अधिकारी शिवरुद्र घोंगडे, पर्सनल अधिकारी सुधीर राऊत यांच्यासह हॉस्पिटल प्रशासनाचे पदाधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.